रायगड पोलीस दलातील कर्मचारी राहुल कडू यांची आत्महत्या. रायगड पोलीस दलातील कर्मचारी राहुल कडू यांनी आपल्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. त्यांच्या आत्महत्येचं कारण अद्याप समोर आलं नसलं तरी या घटनेनं सर्वत्र हळहळ व्यक्त होती आहे. सुधागड पाली तालुक्यातील घोटवडे या आपल्या गावी ते गेले असताना त्यांनी तिथेच गळफास घेऊन आपली जीवनयात्रा संपवली आहे. मागील काही दिवसांपासून ते वैद्यकीय रजेवर होते. राहुल यांनी आत्महत्येचा निर्णय का घेतला असावा याचा सर्वांनाच धक्का बसलाय. उमदे व्यक्तिमत्व असलेले राहुल सध्या अलिबाग येथील पोलीस मुख्यालयात कार्यरत होते. काही दिवस ते सुधागड पाली तालुक्यातील घोटवडे या आपल्या गावी गेले असताना त्यांनी तिथेच गळफास घेऊन आपली जीवनयात्रा संपवली. दरम्यान, राहुल हे कर्जतचे माजी आमदार सुरेश लाड यांच्या सुरक्षेसाठी काही काळ त्यांच्यासोबत होते. राहुलच्या या टोकाच्या निर्णयाने लाड यांनाही धक्का बसला आहे. जनसबूत न्यूजच्या बातम्या पाहण्यासाठी आजच जनसबूत न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला असणारे बेल आयकॉन प्रेस करा.